सध्या सकाळपासून आता 4 तास उलटतील अशी परिस्थिती झालेली आहे. पंढरपूरमध्ये बाहेरून येणारी लोकसंख्या तेवढीच आहे आणि पंढरपूरच्या आसपासचे खेडे आहेत तिथून पंढरपूरला येणारी लोकसंख्या तशीच आहे. परंतु पंढरपूरमध्ये रेल्वेचं पुलाचं काम चालू असताना देखील अशी कुठलीही इथल्या नगरपालिकेनं सुखसुविधा केलेली नाही किंवा रस्ते कुठलेही व्यवस्थित पद्धतीने केलेले नाही. हे तुम्ही म्हणजे बरेच लोकांचे आणि ग्रामस्थांची पूर्णपणे काय म्हणते त्याला संताप व्यक्त होतो इथं.
काय झालंय बरं का, तुम्ही रस्त्याची कामं करा, करण्याबद्दल दुमत नाही, पण ते कामं करत असताना पर्याय रस्त्याची व्यवस्था करा आणि त्याचं नियोजन करा. आज पंढरपुरामध्ये 10-11 रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण चालू आहे. हे कॉन्क्रिटीकरण चालू असताना त्या कॉन्ट्रॅक्टरची मुदत संपून गेली. चीफ ऑफिसरला आम्ही त्यासाठी निवेदनही दिले की बाबा या जे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा सब कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना जी कामाची मुदत दिली ती संपली आणि त्याच्यामुळे नागरिकाचे प्रचंड हाल होत आहेत. त्याच्यावरती त्यांनी काहीही ऍक्शन काही घेतली नाही, त्याला ब्लॅकलिस्टला.
त्याला जाब कोणाला विचारायचा?
आणि पंढरपूरचे सुदैव आणि दुर्दैव दोन्ही. पंढरपूरला 5 आणि 6 आमदार आहेत आणि पंढरपूरला 2 खासदार आहेत. सगळं गाव आहे मामाचं, एक नाही कामाचं, असली परिस्थिती झाली आहे. पंढरपूरकरांनी स्वतःच्या व्यथा मांडायच्या कोणापुढं. राजू खरे मोहोळचे आमदार, अभिजित पाटील माढ्याचे आमदार, देशमुख सांगोल्याचे आमदार, हे जे आमदार अकलूजचे आमदार, त्यांच्या भागाला काय आमची तालुक्यातली गावं जोडली ते वेगळंच. एक प्रणितीताई शिंदे खासदार आमची, तिचं तर काय आमच्याकडे लक्षच नाही. म्हणजे 2 खासदार आणि 5-6 आमदार असून सुद्धा पंढरपूरचं दुर्दैव आहे. आणि हे फक्त शासन यंत्रणा जी आहे ना, शासन यंत्रणा या बाबतीत अजिबात गंभीर नाही. त्याच्यामुळं आता समोरच माझ्या समोरच आता गाडीची घासाघाशी झाली आहे. हे होतच राहणार आहे. जर ट्रॅफिक पूर्णपणे जर एकाच रस्त्यावर पंढरपूरचं सगळं आलं तरी घासाघाशी होणार आणि तक्रारी वाढणारच आहे. याचा आता त्या मात्रकवाल्याचं नुकसान झालं तर ते कोण भरून देणार? याचा सगळा ज्यांनी रस्त्याचं काम दिलंय त्या शासनाने विचार करायला पाहिजे होता आणि असं बेजबाबदार यांनी करायला नाही पाहिजे. जे काम दिलं त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून त्यांनी रात्रंदिवस मशिनरी लावून, मजूर लावून कंप्लीट लवकर जास्तीत जास्त लवकर करता येईल तेवढं करा. आता DVP माझं काम चालू आहे, तिकडून पलीकडे जायला त्या कॉन्क्रीटच्या रस्त्यावरचा रस्ताच बंद होता. चिखल टाकून तिथं गाळ टाकून तो बंद झाला, त्या 2 गाड्या अडकल्या, त्याची बोंबाबोंब झाली, फोनाफोनी झाल्यावर 1-2 गाड्या मुरमाच्या आणून टाकल्या. ते जर तुम्ही सकाळी केलं असतं तर त्या गाड्या अडकल्या, त्यांना त्रास झाला नसता, बाकीच्या लोकांना त्रास झाला नसता. या सगळ्याचा विचार आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनाला आणून देऊ इच्छितोय की बाबांनो, लोकांच्या या ज्या गैरसोयी सकाळपासून व्हायला लागल्या, 5-6 तास होत आले जवळजवळ, आता याच्यामध्ये जर अँब्युलन्स अडकली काय करणार तुम्ही त्याला? या सगळ्याचा विचार शासनाने काम देताना करायला पाहिजे होता, जे अधिकारी आहेत त्यांनी करायला पाहिजे होता. आणि अजून सुद्धा वेळ गेली नाही, त्यांनी ताबडतोब याच्यातून मार्ग काढावा आणि पंढरपूरच्या नागरिकाची होणारी जी गैरसोय आहे ती ताबडतोब बंद करावी. आपल्या न्यूज चॅनलनी हा लोकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न उचलून धरला, त्याबद्दल आपल्या न्यूज चॅनलचे मनापासून आभार.
तर सध्या आम्ही सरगम चौकामध्ये आहोत. तर पाठीमागं तो रस्ता आहे तो तो पूर्णपणे जाम झालेला आहे. आमच्या समोर एका गाडीला गाडी धडकली वगैरे, पण अशा अजून देखील सकाळपासून आतापर्यंत देखील तुम्ही पाठीमागे बघू शकताय पूर्णपणे गर्दी आहे. दाखवा सर, ते तुम्ही बघू शकताय की कुठली गोष्ट आम्ही अशी प्रत्येक गोष्ट तुम्हाला लाईव्ह दाखवतोय आम्ही. आता जस्ट त्यांची बाईक चालू असल्यामुळे आम्ही तुम्हाला इकडे कॅमेरा दाखवू शकलो नाहीये, परंतु तुम्ही बघू शकताय की किती नागरिकांचं हाल होत आहेत. अजून देखील जर म्हणजे एवढं फास्ट यंत्रणा असेल, महाराष्ट्रामध्ये पंढरपूरचं सर्वात मोठं नाव आहे, महाराष्ट्रामध्ये पंढरपूरच्या नावावर मोठं बजेट निघतं, महाराष्ट्रामध्ये पंढरपूरच्या नावावर राजकारण होतं, पंढरपूरच्या आसपासचे नगरसेवक असतील, आसपासचे आमदार खासदार असतील, पंढरपूरच्या नावावर बरेच निधी येतोय, परंतु निधी नेमका जातोय कुठं ह्याच्यावरून समजतंय. पंढरपूरची यंत्रणा लागली कुठं तुम्हाला ह्याच्यावरून समजतंय. पंढरपूरची स्वच्छता नाही, पंढरपूरचे रस्ते खड्डे खुड्ड्यात गेलेले आहे, ते सोडा, खड्डे खुड्ड्याचे रस्ते सोडा, रस्ता येणार आहे, पाणी आलं का दुसऱ्याहून काय गोष्टी होणार आहेत, परंतु हे आता कोंडी कुठपर्यंत चालणार आहे? येणारा जो वर्ग आहे, वारकरी आहेत, ते वेळ काढून वेळात वेळ काढून पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेले असतात, पुढे त्यांना दुसऱ्या ठिकाणी जायचं असतं, पण असं जर ट्रॉफिक लागलं तर त्या लोकांची गैरसोय होते आहे. आणि महत्वाची एक गोष्ट सांगतो तुम्हाला, पंढरपूर नगरपालिकेचं बजेट हे 200 कोटी रुपयाचं आहे. 200 कोटीचं, 200,000 ते 200 कोटी रुपयाचं बजेट असणार नगरपालिका. हे नगरपालिका अशा पद्धतीनं काम चालू आहे. तुम्ही सकाळपासून बघू शकताय, सरकारी मुलं असतील, स्थानिक नागरिक असतील किंवा बाहेरून येणारे आवक करणारे लोक असतील, तर अशा लोकांची कुठे होती आहे? नगरपालिका 200 कोटीचं बजेट घेऊन काय करते? का विशिष्ट लोकांची घरं भरते? नेमकं करते तरी काय करते? हे कोण अडवणार, हे कोण थांबवणार, कधी थांबणार? कित्येक वर्षापासून हे पंढरपूर जसंच्या तसं आहे, पंढरपूरचा बदल नाही.